तुम्ही तिच्यावर जीव ओवाळत असाल, पण ती दुसऱ्यांनाच बघते. तुम्ही तिच्यासाठी सगळं करता, पण ती तुम्हाला फक्त एक मित्र समजते. का? कारण आकर्षण म्हणजेच अट्रॅक्शन हे प्रेम किंवा इमोशन्सने नाही होत. ते पॉवर, मिस्ट्री आणि कंट्रोलने होतं. आज मी तुम्हाला सांगणार आहे Machiavelli चा तो गुप्त नियम, जो कोणीही खुल्या मनाने बोलत नाही. आणि तो एकदा समजला तर तुमचा गेम होणार नाही, तर तुम्हीच गेमचे राजे बनाल. आज जे मी सांगणार आहे ते तुम्ही कुठेच ऐकलं नसेल, कारण ही खरी बोलणी म्हणजेच रिअल टॉक आहे. Machiavelli ची डार्क पण प्रॅक्टिकल फिलॉसॉफी आणि ही विशेषतः स्त्री आकर्षणाच्या गुप्त सायकोलॉजीवर आहे. आणि हो, हे रोमॅन्टिक प्रेमाचं गाणं नाही आहे. हा एक गेम आहे आणि हा गेम जे खेळतात तेच जिंकतात. त्यांना तो कळत नाही ते हरतात. बघा, तुम्ही तिला रोज गुड मॉर्निंग मेसेज पाठवता, तिच्या इंस्टाग्रामवर फायर इमोजी, हार्ट इमोजी टाकता आणि ती काय करते? दुसऱ्या मुलाच्या जिम सेल्फीवर लुकिंग हॉट असं कमेंट करते. असं का होतं? कारण स्त्रीचं मन हे नाईसनेसकडून नाही आकर्षित होत, ती मिस्टेरियस पॉवरकडे ओढली जाते. Machiavelli म्हणतो, जो कंट्रोल करतो तोच आकर्षित करतो. उदाहरण समजून घेऊ. तुम्ही तिच्यासोबत सिनेमाला जाण्याआधी तीन दिवस प्लॅन करता आणि ऐनवेळी ती काय म्हणते, माझ्या मैत्रिणीचा बड्डे आहे, बघते जमतंय का? ती तुम्हाला ऑप्शन म्हणून ठेवते, कारण तुम्ही तिला प्रायोरिटी दिली आहे. आणि मान्य करा, जी गोष्ट फुकट मिळते तिची कोणी व्हॅल्यू ठेवतं का? नक्कीच नाही. इथेच पहिली चूक होते. तुम्ही खूप जास्त अवेलेबल असता. ती अजून स्पष्ट नाही की तिला तुम्ही आवडता की नाही, पण तुम्ही आधीच मला तू खूप आवडतेस, तू स्पेशल आहेस, मी तुझ्यासाठी काहीही करीन असं बोलता. तेव्हा ती आतल्या आत म्हणते, हा तर आधीच माझ्या हातात आहे, इथे कोणतंही चॅलेंज उरलेलं नाही. मग यातून कसं बाहेर पडायचं? तर मिस्ट्री तयार करा. उदाहरणार्थ, ती विचारते, मी तुला आवडते का? तर एखादा नाईस गाय म्हणेल, हो, खूप आवडतेस, पहिल्या दिवसापासून. पण माकियावेलियन माइंडसेट म्हणेल की तुम्ही अंदाज लावा ना, मी हे सगळ्यांनाच सांगत नाही. म्हणजेच गोष्टी फिरवून फिरवून थेट उत्तर न देता तिला स्वतःला विचार करायला लावा.
जेव्हा तिचं मन क्लिअर नसेल तेव्हा क्युरिओसिटी वाढेल आणि क्युरिओसिटीमधूनच आकर्षण निर्माण होतं. हेच मॅसेजिंगवर अप्लाय करा. ती हाय मेसेज पाठवते आणि तुम्ही लगेच तीस सेकंदात हाय क्युटी असा रिप्लाय करता. बास, गेम संपला. त्याऐवजी कधीकधी मेसेज उघडूच नका. तिला वाटायला हवं, हा काय करत असेल, इतका बिझी का आहे, मी त्याच्या प्रायोरिटीमध्ये नाही आहे का? हा फिअर ऑफ लॉस तयार होईल. कल्पना करा की तुमचा व्हॉट्सॲप डी पी ती एक दिवस बघते आणि तिथे एका वेगळ्या मुलीसोबत फोटो असतो. फ्रेंडली असतो, पण ती मुलगी आकर्षक असते. तेव्हा तिच्या मनात एक सायलेंट वॉर सुरू होतो. हिचा त्याच्याशी काय संबंध असेल? कदाचित तो फक्त माझ्याच मागे नाही आहे, तर हिच्या देखील मागे आहे. तेव्हा ती तुमच्यावर इन्व्हेस्ट करू लागेल, जास्त बोलू लागेल, तुमच्याशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न करेल आणि हेच तर हवं आहे तुम्हाला. पण बघा, कितीतरी मुलं काय करतात, ती इग्नोर करते आहे आणि ते दहा मेसेज पाठवतात. हाय, ठीक आहेस ना? प्लीज बोल ना माझ्याशी. मी काही चूक केली का? माफ कर जर मी तुला दुखावलं असेल. असे मेसेज ते पाठवू लागतात. थांबा, Machiavelli सांगतो, सायलेन्स हे तुमचं सर्वात मजबूत हत्यार आहे. रिॲक्ट न करणे हेच तिला आंतरिकपणे कमकुवत करतं. तुम्ही शांत राहिलात तर ती आतल्या आत स्ट्रगल करते. तो वाट बघतोय का? त्याला फरकच पडत नाही का? हा सायलेन्स हेच तुमचं डॉमिनन्स आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, इमोशन्स दाखवले की तुमची व्हॅल्यू ड्रॉप होते. तुम्ही म्हणता, तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही, तू नसेल तर आयुष्याला काही अर्थच उरत नाही. आणि ती काय करते? ती तुम्हाला सांगते की प्लीज इतकं इमोशनल नको होऊस. पण आतल्या आत ती म्हणत असते की हा तर खूपच वीक आहे. त्याऐवजी तिला दाखवा, तुमचं स्वतःचं एक लाईफ आहे, तुमचे गोल्स आहेत, तुम्ही बिझी असता, तुम्ही ट्वेंटी फोर सेवन अवेलेबल नाही. तिच्यापूर्वी जिम आहे, काम आहे, मित्र आहेत, प्रोजेक्ट्स आहेत आणि मग ती आहे. ती भेटायला नकार देते तरी तुम्ही गप्प बसायचं नाही. तुम्ही दुसऱ्या प्लॅन्समध्ये जाता. तिला अपडेट्स द्या की ठीक आहे, मी उद्या ट्रेकिंगला जातोय, वीकेंडला सोलो बाईक राईडवर आहे. तिच्याशिवायही तुमचं जग चालू आहे हे तिला समजलं पाहिजे. सोशल मीडियावर त्या गोष्टी पोस्ट करा, कॉन्फिडंट फोटो, मस्त कॅप्शन्स आणि कुठेही डेस्परेशन्स दिसू नये. तिला वाटायला हवं, माझ्याशिवाय याचं लाईफ फुल आहे.
आता इमॅजिन करा, ती तुम्हाला दोन दिवस इग्नोर करते. तिसऱ्या दिवशी एक स्टोरी टाकता तुम्ही एका मुलीसोबत कॉफी पिताना मस्त माहोलमध्ये. तेव्हा तिच्या रिॲक्शन्स येतील. ती कधी सायलेंट बिहेव करेल, कधी पॅसिव्ह ॲग्रेसिव्ह बिहेवियर दाखवेल, पण आतल्या आत ती स्ट्रगल करत असेल. ती मनात म्हणेल, हा मला सोडून जातोय की काय? बास, फिअर ऑफ लॉस तयार झाला. तिचं मन तुम्हाला रिटर्न करायला लागतं. Machiavelliचं शेवटचं तत्व काय सांगतं? प्रेम करा, पण कंट्रोल कधीही सोडू नका. तिला तुम्ही हवे असता, पण तिला हे जाणवू देऊ नका की ती तुम्हाला मिळून गेली आहे. तुमचा फोकस नेहमी सेल्फ रिस्पेक्ट, ॲम्बिशन आणि इमोशनल कंट्रोलवर असला पाहिजे. ती ड्रामा करेल तर तुम्ही शांत राहा. ती जेलसी गेम खेळेल, तुम्ही गेममध्ये उतरूच नका. त्याऐवजी तुमचा स्वतःचा गेम तयार करा. तिच्यावर फोकस कमी करा आणि स्वतःवर फोकस मात्र वाढवा. तुमचं लाईफ एक्सायटिंग असेल, सेल्फ ड्रिव्हन असेल, तर ती तुमच्याकडे ओढली जाईल. शेवटी एकच प्रश्न, तुम्ही गेम खेळता आहात की तुमचा स्वतःचा गेम होतोय? चॉईस तुमची आहे. एकतर तुम्ही किंग बना किंवा एक इमोशनल भिकारी. जर या व्हिडिओमधली एकही गोष्ट तुमच्या मनात क्लिक झाली असेल तर ही फक्त सुरुवात आहे, कारण Bhasman Bhraman या चॅनलवर आपण त्याही पलीकडे जाऊन पॉवर, सायकोलॉजी आणि रिअल अट्रॅक्शनवर बोलणार आहोत, तेही विदाऊट फिल्टर. म्हणूनच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि पुढची व्हिडिओ येईपर्यंत विचार करत राहा.